नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. अनुलोम संस्थेच्या माध्यमातून श्री शिवाजी विद्यालय पोफाळी येथे संविधान 75 कार्यक्रम संपन्न. सोमवार दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी उमरखेड तालुक्यातील पोफाळी येथील श्री शिवाजी विद्यालय येथे शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना संविधान या विषयातील कर्तव्य, नागरी कर्तव्य, समता, बंधुत्व, स्वातंत्र्य, मूलभूत अधिकार व संविधानापुढील धोके तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान बनविताना भारतीय संस्कृती, त्यामध्ये आचार्य चाणक्य, भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या न्याय व बंधुता यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून संविधान तयार केले. संविधान आपण दुसऱ्या पाश्चिमात्य देशाकडून घेतले नाही, ते आपणच आपल्या इतिहासातील सुसंस्कृत राजाकडून घेतलं. संविधान हे मनामनात बिंबलं पाहिजे हा उदात्त हेतू घेऊन अनुगामी लोकराज्य महाअभियान म्हणजे अनुलोम ही संस्था महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये हा उपक्रम घेत आहे. अनुलोमच्या माध्यमातून उमरखेडचे जनसेवक आशिष विश्वंभरे यांच्या माध्यमातून उमरखेड तालुक्यातील सर्व शाळांमध्ये संविधानाचे उपक्रम घेण्यात येत आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गणेशराव शिल्लार सर, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित श्री ॲडव्होकेट विलासराव देवसरकर, कार्यक्रमाला वक्ता म्हणून श्री गजाननराव शिंदे, अनुलोम महाराष्ट्र प्रमुख, विद्यालयाचे संस्था प्रमुख रवी शिल्लार सर, मुख्याध्यापक Deosarkar sir, Suryavanshi sir, Jadhav sir, Sachin Kadam. या कार्यक्रमाचे आयोजक आशिषभाऊ विश्वंभरे, अनुलोम भाग जनसेवक उमरखेड, विष्णुभाऊ वानखेडे, अनुलोम भाग जनसेवक उमरखेड, शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
आज पोफाळी येथील शाळेमध्ये संविधान 75चा आपण कार्यक्रम साजरा करतो आहोत. खरं तर हे आपण नववी, दहावी, 11वी, 12वी आणि त्यापुढील विद्यार्थ्यांसाठी अनुगामी लोकराज्य महाअभियान अनुलोमच्या माध्यमातून हे कार्यक्रम आपण साजरे करतो आहोत. याचा मूळ उद्देश आहे की अधिकार सर्वांना आहे संविधानानं दिलेले, परंतु कर्तव्याचाही बोध व्हावा आणि येत्या काळामध्ये आपल्या देशाचा जो नागरिक आहे, विद्यार्थी जो घडणारा आहे, तो तो राष्ट्रीय वृत्तीचा असावा, हा यामागला उद्देश आहे. आणि अर्थात ज्या संविधान निर्मात्यांनी, बाबासाहेब असतील, पूजनीय बाबासाहेब असतील किंवा अन्य महापुरुषांनी या देशासाठी जे संविधान निर्माण केलं, त्या संविधानाच्या माध्यमातून जो आपला देश चालतो, त्या देशासाठी आपण सगळ्यांनी आपलं कर्तव्यबोध आपल्याला राहावा, हा या कार्यक्रमाच्या मागला आपला उद्देश आहे. धन्यवाद.